नमस्कार, मी Pandurang Pandharpurkar. Pandurang Pandharpurkar या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. भगवंत बाजारात येतो तेंव्हा. देवा, तू बाजारात पायी कसा, आणि तेही साध्या माणसाच्या वेशात? हातात पिशवी घेऊन बाजारात आलेल्या मनुष्य देहधारी भगवान गणेशाला पांडुरंगानं विचारलं. त्याच्याकडं वळून भगवान म्हणाले, अरे, या महागाईनं मला मिळणारा नैवेद्यच आता रोडावलाय. रोज येणारी शेजारची गंगा आजी परवा म्हणाली, देवा, गेल्या 5 वर्षात आम्ही तुरीची डाळ खाल्ली नाही. घरात 8 माणसं आहेत. डाळ आणायची तर ती किलोनं आणावी लागते. तेवढे पैसे कुठून आणायचे? मग तिला विचारलं तर ती म्हणाली, त्यापेक्षा त्या पांढऱ्या कोंबड्या 2-3 दिवसातनं आणून आम्ही पोटं भरतो आणि त्यातनं हवं ते सत्वही मिळवतो. त्या अन्नाचा नैवेद्य तुला कसा दाखवायचा म्हणून आता तो थांबवलाय. कोंबडीही पण महागली आहे म्हणे. असं म्हणताच ती म्हणाली, मग मोठं मांस पडे का गोष्ट आणतो, ते परवडणारं असतं. आता तो विचारतो, पण तो मांस आणणं हा गुन्हा आहे ना? मी विचारलं तेव्हा ती म्हणाली, पण गुन्ह्यानं पोट तर भरतं आणि पोरांच्या तब्येतीही चांगल्या राहतात. त्यावर काही एक न बोलता मी गप्प झालो. मनात आलं, काहींची पोटं पैशानं भरत असतील आणि तो अपराध होत नसेल तर या बिचारीला मी गुन्हेगार कसं म्हणणार? त्याचमुळं मी स्वतः बाजारभाव समजावेत आणि अन्नाचीही अन्नान्न दशा समजावी म्हणून मी इथं आलोय. पण इथं तर भाज्याही महाग, साध्या वस्तूही आवाक्याबाहेर, औषधं हाताबाहेर आणि ती डॉक्टरही न परवडणारे झाले आहेत. धनवंतांचं सोड, पण माझ्या गरीब भक्तांचं यात कसं निभायचं? पांडुरंग म्हणाला, देवा, मी गरिबांचा आणि वारकऱ्यांचा देव आहे. मला ही स्थिती कधीचीच ठाऊक आहे. पण तू देवळाबाहेर कधीच पडत नाहीस. तुला तिथंच सारं आयतं मिळतं, म्हणून तुला या गोष्टीची जाणीव व्हायला वेळ लागला एवढंच. मी मात्र ही दैना रोजच पाहत आलोय. पण मला हे कधी कळलं कसं नाही? गणेशानं विचारलं, तू धनवंतांचा देव आहेस. तुला भेटायचं तर अनेक पहारे ओलांडावे लागतात, पुजाऱ्यांचे आणि तुझ्या देवळावर मालकी सांगणाऱ्या संचालकांचे. ते सारे ओलांडून तुझ्यापर्यंत पोहोचायचं तर त्याची गरिबांना भीती वाटते. त्यातनं ते पुजारी म्हणतात, देव आता झोपलेत, त्यांना आता जागं करता येणार नाही. या स्थितीत तुला कळलं कसं?
पांडुरंगा, मी कधीच झोपत नसतो. जागेपण हेच माझं देवत्व आहे आणि माझी जागली माझ्या गरीब भक्तांसाठी आहे. मी झोपलो हे सांगणारे एक जात खोटारडे आहेत. पण देवा, हे लोकांना कसं कळावं? खरं तर ते कळू नये म्हणूनच तुझ्या भोवती उंच आणि श्रीमंत भिंतींची मंदिरं ते बांधत असतात. भक्तांना तुझ्यापर्यंत येणं जमू नये आणि तुलाही त्यांना भेटता येऊ नये म्हणूनच. एकीकडं हे सांगतात की देव सर्वत्र आहे आणि त्याचवेळी ते तुला गाभाऱ्यात आणि मंदिरात बंदिस्त करून ठेवतात. पण तेही सारं भक्तिपोटीच करतात असं ते म्हणतात. गणेश म्हणाला, तो काळ गेला देवा आणि भक्तीही राहिली नाही. भक्तीसाठी तुझ्याहून मोठी गोष्ट या बड्या लोकांच्या हाती लागली आहे, ती म्हणजे सत्ता. ही सत्ता टिकवायची म्हणून तुझ्या भक्तीची नाटकं आणि तुझ्याभोवती मोठाले देव्हारे, तुझ्या श्रीमंती आरत्या आणि त्यात फक्त धनवंतांची उपस्थिती, दरिद्री माणसांपर्यंत तुझा आशीर्वाद आता पोहोचतही नाही. त्याआधीच त्या आरत्या विझवल्या जातात. देवळं, चर्चेस, मशिदी आणि गुरुद्वारांची श्रीमंती केवढी वाढली हे तुलाही दिसत नाही का? ती कशातनं येते हे समाजालाही समजतं. आणि देवा, समाजातली काही माणसंच धनवंत होतात, अब्जाधीश आणि अगणित संपत्तीचे मालक होतात. मात्र तुझे आणि माझे भक्त त्याचवेळी दरिद्री राहतात, अर्धपोटी आणि फाटके असतात. तुला आणि मलाही भक्ती दिसते, ती करणाऱ्यातली गरिबी आणि मंदिरांचे धनवंत मालक यांच्यातलं अंतर दिसत नाही. पण असं होऊ नये म्हणूनच तर आपण राजे आणि राज्ययंत्रणा निर्माण केल्या आहेत ना? गणेशानं विचारलं. पण देवा, या यंत्रणा आणि त्यांचे मालक आपल्या सत्तेत आणि सुखात रमून राहत असतील तर त्यांचं लक्ष तुझ्या खऱ्या भक्तांकडं कसं जाईल? त्यामुळंच तर या सत्ताधाऱ्यांनी तुझी मंदिरं, पूजाघरं बांधून तुला बंदिस्त करून ठेवलंय. तुझंही लक्ष त्या पलीकडं जाताना कधी दिसलं नाही. आज तू ही पिशवी घेऊन बाजारात आलास तेव्हा वाटलं की तुलाही आता जरा जाग येऊ लागलीये. पण तरीही हे दरिद्री आणि मुके लोक उठाव का करत नाहीत आणि राजकीय गुन्हेगारांना शिक्षा कशी होत नाही? देवा, तू अजून काही पाहिलंच नाहीस. तुला ठाऊक नसेल, इथली 24 कुटुंब म्हणजे निदान 50 कोटी माणसं दारिद्र्याच्या सीमारेषेखाली आहेत.
लक्षावधी तरुणांचे तांडे बेकार आहेत. हजारो शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आहेत. रस्त्याच्या कडेचे, फुटपाथवरचे आणि स्टेशनाच्या फलाटावर आयुष्य काढणारे अभागी लोक तू अजून कुठं पाहिलेस? ते पाहशील तर तुलाच तुझ्या श्रीमंत मंदिरांची लाज वाटू लागेल आणि तू त्यातून कायमचा बाहेर येशील. इथली भूक पिशव्यांनी मिटायचीही नाही. त्यासाठी तुला आभाळ भरूनच आणावं लागेल आणि ते या दलालांच्या हाती लागून न देता थेट तुझ्या भक्तांपर्यंत नेऊन द्यावं लागेल. झालंच तर तुलाही त्यांच्यापासून सावध राहावं लागेल. एवढी वर्ष त्यांनी तुला झोपवलं, त्यांच्याजवळ झोपेची आणखीही प्रभावी औषधी द्रव्य असतीलच. मग आपण काय करायचं म्हणतोस? गणेशानं विचारलं. तू काहीच करू नकोस, फक्त सर्वांना आशीर्वाद दे. भुंकणारे आणि भक्त करणारे यांच्यातलं अंतर ओळख आणि आज आलास तसा रोज बाजारात ये. शहरात फिर, खेड्यात जा, दलितांच्या, आदिवासींच्या आणि महिलांच्या वेदनांची ओळख करून घे. त्यांच्या बाया पुन्हा डोक्यावरनं मोळ्या आणायला लागल्या आहेत, ते घरच्यासाठी आणि दुसरी विकण्यासाठी. गरिबांची पोरं आता डॉक्टर होत नाहीत, इंजिनियर्स होत नाहीत, वकील आणि अधिकारीही होत नाहीत. मातृभाषेतनं शिक्षण देणाऱ्या गरिबांच्या शाळा बंद झाल्या आहेत. धनिकांची पोरं शिकतील आणि लाख लाख रुपयांच्या देणग्या देऊन पदव्या मिळवतील अशी व्यवस्था कायम झाली आहे. देवा, तुझ्या ज्ञानाच्या दुनियेत तुझा फक्त फोटो आहे, पण तुलाही त्यात प्रवेश मिळेल का याची खात्री नाही. मी भटकतो आणि तू तुझ्या देवळात गप्प राहतोस. तुझ्या नावानं राज्य करणारे गब्बर होतात, लोकांना लुबाडतात, स्वतःच्या महालमाड्या बांधतात, विमानं आणि महागडी वाहनं घेऊन विकतात. तुला मात्र अजूनही ट्रकमधून नेऊनच पाण्यात बुडवतात. जरा आणखी जागा हो आणि आमच्यात ये. गावोगावी जा आणि तुझी माणसं पहा. तुला आणि तुझ्या भक्तांना पाहून मी अस्वस्थ होतो. तुला प्रार्थना एवढीच की त्या वंचितांना ध्यानात घे आणि माझं बोलणं चुकलं असेल तर मलाही क्षमा कर. निघतो मी. नमस्कार. तुझा पांडुरंग. आपल्याला हा विश्लेषणात्मक लेख आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.